आजचा जो बायोडाटा आहे तो एका नॉर्मल अपंग मुलाचा आहे, पण मुलाचा जो इन्कम आहे व्यवसायातून तो प्रति महिना तीन ते साडेतीन लाख रुपये एवढा मुलाचा दरमहा इन्कम आहे. त्यामुळे कृपया मुलाचा व्हिडिओ नीट ऐका, माहिती नीट ऐका आणि तुमच्या ओळखीची कोणीही मुलगी किंवा तुम्ही स्वतः जर काही अपेक्षित बसत असाल तर आजच आपल्या ऑफिसशी संपर्क करा. तर मुलाची संपूर्ण माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोपरायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. मुलाचे आडनाव आहे चोडिया. एकोणीसशे ऐंशी मुलाचं जन्मवर्ष आहे. पाच फूट पाच इंच मुलाची उंची आहे. नाममात्र घटस्फोटित हा मुलगा आहे. कुठलंही अपत्य त्यांना लग्नापासून नाहीये. पुणे शहरामध्ये ते सेटल आहेत. पुण्यामध्ये त्यांचा स्वतःचा to be H K flat आहे आणि त्यांचा होलसेलचा बिझनेस आहे. त्या होलसेलच्या बिझनेसमधून त्यांचा प्रति महिना तीन ते साडेतीन लाख रुपये एवढा त्यांचा इन्कम आहे. श्वेतांबर स्थानकवासी ही त्यांची कास्ट आहे. जैन धर्मामध्ये हे आहेत. वडील त्यांचे वारलेले आहेत. आई आहे, एक बहीण आहे, भाऊ आहे. बहीण भावांचं लग्न झालेलं आहे. ते मूळ अहमदनगर जिल्ह्यातील आहेत, पण गेली बत्तीस वर्ष ते पुणे शहरामध्ये स्थायिक आहेत. अपंगत्वाचा प्रकार पाहायचं म्हटलं तर त्यांचा उजव्या पायामध्ये पोलिओ आहे, पण त्यांची ते सर्व कामे स्वतः करतात. कुबडीच्या आधारे ते चालतात. त्यांच्याकडे स्वतःची फोर व्हीलर आहे. फोर व्हीलर ते स्वतः चालवतात. दोन हजार बारा साली त्यांचा घटस्फोट झालेला आहे. त्यांच्या अपेक्षा काय आहेत आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनल नवीन फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की मुलगी कोणत्याही कास्टची असेल तरीही त्यांना चालेल. एखादी मुलगी नॉर्मल अपंग असेल तर तीही त्यांची स्वीकारायची तयारी आहे. एखाद्या मुलीचा डिवोर्स झालेला असेल किंवा विडो असेल, त्यांना पहिल्या लग्नापासून अपत्य असेल, जास्तीत जास्त सात वर्षाचा अपत्य असेल तर तेही यांची स्वीकारायची तयारी आहे. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमची कोणतीही मैत्रीण जर काही अपेक्षित बसत असेल तर कृपया आजच हा त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. एका विश्वसनीय आणि रजिस्टर विवाह केंद्रात जर का नाव नोंदणी करायची असेल तर आजच आपल्या ऑफिसशी संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.